बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पदाचे उमेदवार सभापती तस्लीम जमादार, या विभागाचे उमेदवार सभापती मंजुषा देवी रणजितसिंह पाटील, दुसरे उमेदवार नामदेव चौगुले, तिसरे उमेदवार शुभांगी दरेकर यांच्या घड्याळ आणि कवशी चिन्हासमोरचं बटन दाबून यांना प्रचंड मतांनी निवडून आणावं अशी विनंती करण्यासाठी आपण जे कोपरा सभा घेतलेली आहे त्या कोपरा सभेचे प्रमुख ज्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं ते समरजितराजे घाटगे, या पॅनेलचे दुसरे प्रमुख रणजितसिंह पाटील, राजेखान जमादार, दत्तामा खराडे, शिवाजीराव इंदुरकर, दत्तामा जाधव, रणजित सूर्यवंशी, दिगंबर परीट, रविराज परीट या कोपरे सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, नागरिक, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, येणाऱ्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं आणि नगरपालिकेची सत्ता एक हाती सोपवावी असं आवाहन राजेसाहेबांनी राजेखान जमादार आणि दादांनी केलेले आहे. ज्याचा उल्लेख राजेंनी केला की राजेखान जमादारांचं भाषण हे आपल्या कुटुंबाबरोबर संवाद साधणारं भाषण होतं. त्यांनी आपल्या प्रभागातील अनेक नागरिकांच्या ज्या अडचणी होत्या, त्यांचं सुख दुःख होतं. एखादा सामाजिक काम करणारा कार्यकर्ता समाजाच्यासाठी किती काम करू शकतो, नागरिकांच्या सुखादुःखामध्ये कसे सामील होऊ शकतो, याचं एक वास्तव चित्र त्यांनी आपल्या भाषणाच्या निमित्ताने उभं केलं.
रणजितसिंह पाटील आणि राजेखान जमादार या दोघांनी आता विडा उचललेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये या शहरामध्ये राष्ट्रवादी आणि शाहू आघाडीची सत्ता आणल्याशिवाय राहायचं नाही, यासाठी ते कष्ट घेत आहेत. मला वाटतं त्यांच्या या कष्टाला निश्चितपणाने मुंडगुड नगरीचे नागरिक साथ देतील आणि सत्ता आमच्याकडे सोपवतील. राजेसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे या राज्याचे मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीनं आणि तिन्ही त्यांनी सुचवलेल्या तोडग्याप्रमाणे आम्ही एकत्र आलो. मगाशी बाजारपेठेत मी त्याचा उल्लेख केला की अकरा वर्षाचा एक अतिशय महाभयंकर संघर्ष आम्ही केला. एकमेकांनी अनेक निवडणुका आम्ही लढवल्या. भाषणामधून टीकाच नव्हे तर अति विषारी प्रचार सुद्धा एकमेकांनी आम्ही केला. अनेक कार्यकर्त्यांनी मार खावा लागला, अनेकांची डोकी फुटली, खून काय पडली नाही, अनेकांना जखमा झाल्या. आणि ज्यावेळा येण्याचा आम्ही निर्णय घेतला त्यावेळा आम्ही कार्यकर्त्याशी बोललो नाही, सल्ला मसलत केली नाही, याची माफी आम्ही मागितली. आणि त्यावेळा आम्ही मुख्यमंत्र्यांना म्हणालो होतो, साहेब तुमची जी सूचना आहे ती आम्ही मान्य करतोय, आम्ही एकत्र येतोय, ते एकत्र राहण्यासाठी. एकत्र राहायचं, एकत्र यायचं म्हणजे करायचं तरी काय नक्की? शेवटी आपण कशासाठी राजकारण करतोय? राजकारण समाजकारण करत असताना शेवटी समाजाचं हित कशात आहे, गोरगरीब आणि सामान्य जीवनाच्या मध्ये आनंद कसा फुलेल आणि ज्याची जबाबदारी आपण आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने उचलतोय, हा शहराचा विकास कसा होईल. राजेखान जमादारांनी धावता आढावा घेण्याचा प्रयत्न केला की अनेक वर्षे या विभागाचा लोकप्रतिनिधी माझी आपण निवड केली, तुम्ही आशीर्वाद दिला, अंबाबाईची कृपा होती आणि अनेक वर्षे आमदार म्हणून, अनेक वर्षे राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली. एवढ्या मोठ्या कार्यकालामध्ये ज्याचा उल्लेख राजेसाहेबांनी केला, आज राजेखानची जमादाराची जी ओळख आहे तो काय अचानक ठीक आहे बाळूमामा जमादाराचा तो नातू असेल, परंतु वारसानं कोण नेतं आणि नेतृत्व येत नाही, त्यासाठी समाजामध्ये जावं लागतं, खस्ता खाव्या लागतात, रात्री बेरात्री अनेक नागरिकांच्या दुखण्याला साथ द्यावी लागते, त्यांच्या मदतीला धावून जावं लागतं. आणि जो माणूस ज्याला तळमळ आहे, करण्याची इच्छाशक्ती आहे, तोच नेता होऊ शकतो. घरात बसून हाफ पॅन्ट घालून कोण पुढारी होत नाही. त्याची कष्ट करावे लागतात, त्याची श्रम करावे लागतात, त्या नागरिकांच्या चुलीपर्यंत जाणं, त्यांच्या झोपडीपर्यंत जाणं आणि त्या नागरिकांचे प्रश्न सोडवणं हे काम राजेखानने अतिशय मनापासून केलं, ज्याचा उल्लेख राजेंनी केला. संजय गांधी निराधार योजना घराघरात राबवणं, मोफत ऑपरेशन, मोफत उपचार करण्यासाठी प्रयत्न करणं, बांधकाम कामगार किंवा शासनाच्या ज्या योजना आहेत त्या घराघरात झोपडीपर्यंत पोहोचवणं, या कामामुळे खऱ्या अर्थानं राजेखानची ओळख झाली आणि राजेखानचं नेतृत्व फुललं. रणजित प्रसाद रणजितसिंह पाटलांची त्यांना साथ लाभली आणि जे अतिशय उत्कृष्ट एक पॅनल उभा करण्यामध्ये यांना यश आलेलं आहे. आता उल्लेख राजेखानी जमादारांनी केला, अंबाबाई मंदिराचा केला. आता अंबाबाई मंदिराची किती मी निधी दिला, काय दिलं, हे अनेकांनी त्यांच्या नेत्यांनी भाषणाद्वारे अनेक वेळा सांगितलेलं आहे. जसं राजे साहेबांचं माझे भाषणाचे व्हिडिओ क्लिप ते दाखवतील तेव्हा ते क्लिप दाखवत चला तुम्ही. आता खरं आहे ना, आम्ही अकरा वर्षात भांडलेलो आहे, आम्ही एकमेकांचे भांडणं भाषणं केलेले आहेत, आम्ही मतभेद झालेले आहेत, तीव्र मतभेद झालेले आहेत, संघर्ष केलेला आहे आणि आम्ही आता एकत्र आलेलो आहोत. आणि म्हणून या शहराचे जे प्रश्न आहेत, राजेकांनी आपण बाजारपेठ कशी सजवली, विकास केला, कसा निधी मी दिला, ते सगळं सगळं सांगितलेलं आहे. आता आपल्याला अजेंडा घेऊन काम केलं पाहिजे. आपली अंडरग्राऊंड ड्रेनेज व्यवस्था करणं, तुमचं सगळं सांडपाणी एकत्र करून एस टी पी प्लॅनद्वारे प्रोसेस करून नदीत सोडणं हे काम मोठं आहे, हे घ्यावं लागेल हातामध्ये. तर तुमच्या या घाण पाण्यानं अनेक गावांच्या आरोग्यावर परिणाम व्हायला लागला आहे. अनेक गावातले लोक माझ्याकडे येत आहेत, साहेब आमदार म्हणून या नगरपालिकेचं एकदा प्रदूषित पाणी कमी करा, पाण्याला सारखा तवंग येतोय, येतोय नाही येतोय?
आणि म्हणून हा हे काम पहिल्यांदा आपल्या हातात घेणं फार मोठं काम आहे. केंद्राच्या योजनेमधून अमृत योजना यासाठी आहे, त्यासाठी निधी आणावा लागेल. तीन चार वर्ष लागतील हे काम व्हायला. रस्ते उकरावे लागतील, रस्ते करावे लागतील. त्याचा ज्याचा उल्लेख राजे खंडेलवालांनी केला की आपल्या घरामध्ये, आपल्या गावामध्ये घरकुल योजना राबवणं, आपल्या गावात जे तलाव आहे ते सुशोभीकरण करणं, अशी एक गोष्ट या मुरगुडमध्ये नाही की बघायला लोकांनी यावं. ते करण्यासाठी त्याला एक हाती सत्ता देण्याची आवश्यकता आहे. मागची सत्ता आली म्हणजे एक मिटिंग अशी गेली नाही की तिथं भांडणं झाली नाही, एक मिटिंगमध्ये असा ठराव झाला नाही की तिथं वाद झाला नाही. आणि म्हणून सातत्यानं जर आपण एकमेकाला असं आडवाडवी जिरवाजिरवी करायला लागलो तर गावच्या शहराचा विकास होणार नाही. आणि राजेसाहेब, मी आज प्रामुख्यानं आपल्याकडे आलेलो आहोत. भरभक्कम बहुमत आम्हाला द्या आणि मी आम्ही तुम्हाला शब्द देतो, एक संधी द्या, या मुरगुड शहराचं स्वर्ग बनवल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा विश्वास दिला. आपल्या कचऱ्याचा ढीग मी बघितला मगाशी दलित समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये मी आणि राजेसाहेब गेलो, त्यांची मागणी काय? आमच्या समोर आज जो डोंगर उभा राहिलेला आहे त्याला आम्हाला जेवण जात नाही, आमचं जीवन असह्य झालेलं आहे, आम्हाला घाण वास इथं मारतो. म्हणून आता आपल्याला ही व्यवस्था करावी लागेल. लोकांना शिकवावं लागेल की ओला कचरा सुका कचरा वेगवेगळा करा. ओल्या कचऱ्याद्वारे वीज निर्मिती करता येते हे कागद आपण दाखवलेलं आहे. सुक्या कचऱ्यामध्ये प्रामुख्यानं प्लॅस्टिकच येते, प्लॅस्टिक रिसायकलिंग होत आहे. ते आपल्याला कामं करावी लागतील पुढच्या काळात. कोंडाळा मुक्त शहर करावं लागेल आणि हे सगळे कचऱ्याचे ढीग आपल्याला नष्ट करावे लागतील. तर त्या आता मला सांगा, कचऱ्याच्या ढिगेजवळचे नागरिक ते काय आरामात राहत असतील? जेवण जात असेल त्यांना, त्यांचं जीवन कसं होत असेल? कधी माणसं म्हणतात साहेब मुत्री बांधा, आपण मुत्री बांधा तर माझ्या घराजवळ नको, पलीकडे. कशी मुत्री का आकाशात बांधायची ती? म्हणजे हे सगळे प्रश्न जर सोडवायचे असतील तर आपल्याला मुळापासूनचे सगळे विषय या नगरपालिकेच्या मध्ये घेतले पाहिजेत. आपलं शहर हे फार छोटं शहर आहे. मी मगाशी बोलताना म्हणालो की दहा हजार सुद्धा मला वाटतं मतदान नाही, म्हणजे कसबा सांगाव तुमच्या पुढे गेलो. काय झालं की आपल्या भौतिक सुविधा, आपल्याला ज्या मूलभूत सुविधा आहेत ते आपण देण्यामध्ये कमी पडलो.
आणि म्हणून या भविष्यामध्ये या गावाचा विस्तार करायचा असेल, या गावामध्ये चांगली कामं करायची असेल तर राष्ट्रवादी आणि शाहू आघाडीच्या या पॅनलला आपण प्रचंड मताने निवडून द्या अशी विनंती करण्यासाठी आज आम्ही आलेलो. मधून अनेक सभेमध्ये मी प्रश्न विचारला, तुम्हाला विचारतो, एखाद्याच्या घरामध्ये समजा दुर्दैवानं येऊ नये कोणा इकडं आला हार्ट अटॅक, रात्री एक ला दोन ला कोण धावून येईल? हा, राजेखान जमादार. म्हणजे जर आपल्या अडचणीच्या वेळेला, संकटाच्या वेळेला जर धावून येणार माणूस जर येणार असेल तर आपण त्याच्या मागे का उभं राहू नये? आणि म्हणून माझी आणि राजेसाहेबांची युती झाल्यानंतर आपण हा निर्णय घेतला. रणजितसिंह पाटलांची आम्ही चर्चा केल्या आणि सध्या अनेक लोकांना, ज्याचा उल्लेख मगाशी राजेखांनी केला, पुन्हा कुणाला संध्या त्यांनी दिल्या. शेतात काम करणाऱ्या महिलेला आपण ऑनलाईन सांगितलं तुला आपण तिकीट देतोय. सर्वसामान्य माणसाला आता आपले कोण तिथं ती टेलरचे चिरंजीव आहे शुभांगी दरेकर, म्हणजे अशा अनेक सामान्य कुटुंबाच्या लोकांना उचलून आपण उमेदवारी दिलेली आहे. आणि म्हणून आपल्याला या पुढच्या काळामध्ये या नगरपालिकेमध्ये सत्ता आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. राजेसाहेबांनी उल्लेख केला. आता माझी आणि राजेसाहेबांची युती झाल्यानंतर आम्ही तर कुणाला काय बोललोच नव्हतो. आता कुणाला का वाईट वाटलं तेच मला काय कळालं नाही. आम्ही बोललोच नाही तर आमची ईडी काढायचं चालू आहे, आमचं काय काय काढायचं चालू आहे, काढ बाबा आता काय करायचं. लोकांना कमीत कमी भेटा तरी, लोकांचे प्रश्न तरी समजावून घ्या. आणि म्हणून आता बोललो असतो तर फार मी सांगितलं बात दूर दूर तक जाएगी, आता आपल्याला तो विषय काढायचा नाही. तुम्हाला एक विश्वास देऊ इच्छितो मी की गोरगरीब सामान्य माणसाच्या ज्या व्यथा आहेत त्या सोडवण्यासाठी कागल या मुरगुड शहराच्या विकासासाठी आपण या निवडणुकीमध्ये आपल्याला ईव्हीएम मशीन येणार आहे, म्हणजे बटन दाबायचं मशीन. त्या मशीनच्या मध्ये नगराध्यक्षाची नावं ही वरती आहेत, प्रभाग नंबर जो असेल त्याचं अ आणि ब असे खाली आहे. फक्त आपण एकच लक्षात ठेवायचं, घड्याळ आणि कबशी. घड्याळ आणि कबशी बटन दाबायचं, टर्रकन आवाज आला की मग बाहेर पडायचं, पण बाहेरच पडायचं. ईव्हीएम ह्याला व्हीव्हीपॅट मशीन नाही, नंतर चिठ्ठी बघत मशीन पडत राहायची, ते मशीनच नाही यावेळेला, कारण आयोगानं त्याला यावेळेला बंदी घातलेली आहे. बंधू भगिनींनो, मी मगाशी सांगितलं की आमच्या युती शासनानं अनेक योजना आणल्या. त्यामध्ये गेल्या दसरा आणि दिवाळीला आम्ही प्रत्येक महिलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये देण्याची योजना आणली होती. राजे म्हणतात त्यामुळे घोटाळा झाला माझा. आणि दसरा आणि दिवाळीच्या मध्ये आईला साडेसात हजार आणि मुलीला साडेसात पंधरा हजार रुपये आम्ही पाठवले होते खात्यावर. दसरा दिवाळी फुल झाली, साड्या बिड्या घ्यायला काय नवऱ्याकडे पैसे मागायची पाळी आली नाही, नवऱ्याने उसने घेतलेले होते. आणि गेले वर्षभर आम्ही आपले त्रेचाळीस हजार कोटी रुपये शासनाने आपल्या खात्यावर वर्ग केलेले आहेत आणि एकवीसशे रुपये देण्याचं वचन आम्ही तुम्हाला दिलेलं आहे. आता एकवीसशे रुपये आम्ही कधी देऊ? आता ते म्हणतील आम्ही दिलं म्हणून, म्हणून ते खरं अर्थ खातं आमचं तिजोरी आमच्याकडे आहे. ज्या वेळा तुम्ही आमची बटणं घड्याळ आणि कवशी दाबाल कटाकट कटाकट, त्यावेळा एकवीसशे रुपये तुम्हाला मिळतील. त्याशिवाय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तांदूळ आणि गहू मोफत देण्याचं दोन हजार एकोणतीस पर्यंत आश्वासन दिलेलं आहे. या पुढच्या काळात सुद्धा ते असंच सुरू राहील याचा विश्वास मला या निमित्ताने आहे. आणि म्हणून या सगळ्या ज्या योजना आहेत त्या कुणा कुणाच्या राबल्या नसतील, कुणा कुणाला लाभ मिळाला नसेल, ते राजे खान जमादार आणि रणजितसिंह पाटील यांची सत्ता आल्यानंतर निश्चितपणे करून देण्याचं वचन आम्ही या निमित्ताने देतो. रमाई योजना राबवणारी नगरपालिका ही एक नंबरची नगरपालिका या राज्यातली व्हावी अशा प्रकारची मी अपेक्षा या निमित्ताने करतो. आम्ही घर नसलेल्या लोकांना घरकुल एक हजार बांधण्याचं या मुरगुड शहरामध्ये वचन दिलेलं आहे. एक हजार घर. आता कालला मी कालच रायसाहेब होते, मी म्हणालो भाषणात, जवळजवळ तीन हजार घरं आता आपण रमाईची आणि या घरकुलाची आम्ही बांधून पूर्ण केली. घरं तर अलीकडची सहा जे टॉवर झाले त्याचं उद्घाटन मी केलं, त्याचं बांधकाम इतकं उत्कृष्ट झालेलं आहे, जर कमोड जर करून दिलं तर मी स्वतः राहायला जाईन अशी परिस्थिती आहे. इतकं चांगलं बांधकाम. आणि मी मगाशी म्हणालो की नुसतं घर होत नाही, घर एकदा बांधलं की त्याचं स्वप्न असतं की स्वतःचं छत व्हावं, स्वतःच्या हक्काचं आपल्याला घर मिळावं, ही तरतूद तयार होतं. अनेक लोकांनी आपले पैसे लावले त्यामध्ये अडीच लाख रुपये आपण देतोय. ते स्वतः सेंटरिंगचं काम करणारे गौंडी असतात, ते असतात, स्वतःचा घाम स्वतःचं रक्त लावतात, चार साडेचार पाच लाखापर्यंत घर तयार करतात आणि त्याच्या उद्घाटनाला जायची संधी आम्हाला मिळते. आम्हाला मनापासूनच आनंद असासाठी होतो की त्याची पत्नी बर्शीन कट्ट्यावर जेवण करते, मुलं डायनिंग टेबलवर बसून अभ्यास करतायत, जेवतायत, टीव्ही बघतायत. परंतु किती सुंदर वातावरण. स्वच्छता आपल्या घरातली ती गृहिणी करते. नुसतं घर होत नाही, सुसंस्कृतपणा, स्वच्छता, मुलांना चांगली वळण, आणि म्हणून हे करण्याचं स्वप्न या मुरगुडमध्ये आम्हाला करायचं. मगाशी राजेकांची आणि आमची कबड्डीसारखं काय खो खो सारखं झालं, आम्ही गेलो की तो पुढं, तो गेला की पुढं. त्यामुळं आता घरं बांधायचं जागा आहे की नाही मला विचारायचं आहे, आहे काय? आता घर बांधायचं आहे तर मग आता डीपी प्लॅन यावा लागेल, डीपी प्लॅन मध्ये आरक्षण टाकावं लागेल, नाहीतर मग तेवढी जागा आम्हाला विकत घ्यावी लागेल आणि तुमची घरं बांधावी लागेल. रणजित पाटील आणि राजेकांत मला स्वस्तात जर करून देत असतील, जमीन आम्हाला घेऊन देत असतील तर मी नव्वद टक्के, राजे दहा टक्के घालतील. आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून जागा घेऊन आम्ही घरकुलं बांधून द्यायला तयार आहोत. काही जमीन स्वस्त पाहिजे तर ती काढला महागात. मी गडहिंग्लजला तसा उपक्रम केलाय आणि म्हणून आपण जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत गरिबांना स्वतःची घरं मिळणार. काय परिस्थिती आहे? तुम्ही कधी दलितांच्या, आता तुमच्याकडं डोंबारी समाज आहे, कधी गेलाय? अहो, एकेका घरामध्ये सात सात आठ आठ पोरं, त्यांची लग्न, त्यांची मुलं, कसं लज्जा रक्षण करणार ती मुलं मुलं मुली वयात आलेल्या मुली कपड्याच्या पडद्या लावून जीवन जगतायत, लज्जा रक्षण करतायत. आणि हे सगळं बदलायचं असेल चित्र तर आपल्याला असा निर्णय घ्यावा लागेल. राजेखान रणजितसिंह पाटलासारखी माणसाच्या हातामध्ये सत्ता द्यावी लागेल. राजकारण होत राहील, परंतु समाजाचं खरं हित जर बघायचं असेल तर ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. आणि या करण्यासाठी आपल्या समोर एकच नाव समोर आहे, ते म्हणजे राजेखान जमादार. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण प्रचंड मताने निवडून द्यावं आणि निवडून आला तर मी आणि राजेश साहेब तुम्हाला शब्द देतो, जे आम्ही भाषण केलेलं आहे ते तसंच्या तसंच ते ठेवा तुम्ही. आम्ही या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra news ला आजच सबस्क्राईब करा.